नमस्कार. मनोरंजन विश्वातील अनेक सिताऱ्यांनी गेल्या काही दिवसातच या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अशातच पुन्हा एका प्रसिद्ध अभिनेत्रीचे शस्त्रक्रियेमुळे प्राणज्योत मालवली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री aarti agarwal हिचे निधन झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार aarti agarwal हिच्यावर रुग्णालयात लठ्ठपणा कमी करण्याची लिपोसक्शन शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यानंतर अभिनेत्रीच्या श्वसनक्रियेत अडथळा आल्याने तिचा मृत्यू झाला आहे. आरती यांनी वयाच्या 14व्या वर्षापासूनच बॉलिवूडमध्ये पागलपन या चित्रपटातून पदार्पण केले होते. तिने एक से बढकर एक अनेक भूमिका चित्रपटसृष्टीत बजावल्या आहेत. तिच्या अशा मृत्यूने अख्खी मनोरंजन सृष्टी हळहळली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे aarti agarwal हिला भावपूर्ण श्रद्धांजली.